प्रभाग क्रमांक 8च्या काँग्रेसच्या उमेदवार महानंदाताई हेमंतराव आढळकर, मिलिंद पवार तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार आत्माराम साळवे यांना आपली अमूल्य मते देऊन विजयी करा. निशाणी हाताचा पंजा. भाजपाच्या प्रभाग क्रमांक 8च्या नगरसेवक पदाच्या उमेदवार लताताई प्रफुल्ल गिल्डा, विनोद हरिभाऊ काका बोराडे तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिलिंद सावंत. सेलू शहरातील मोंढा परिसरात असलेल्या सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रेंगाळत ठेवलेल्या इतिवृत्ताचा पंचनामा प्रभारी सचिवासह कर्मचारी यांच्या उपस्थितीत विरोधी गटाच्या संचालकांनी शनिवार 29 नोव्हेंबर रोजी केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. हा इतिवृत्तांत पंचनामा आहे की सभापती डॉक्टर संजय रोडगे यांच्या धोरणाचा पंचनामा आहे, अशी बाजार समितीच्या परिसरासह शहरात चर्चेला उधाण आले होते. मोठा गाजावाजा करून भाजपाचे डॉक्टर संजय रोडगे यांनी सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पदाची धुरा हाती घेतली. त्यांनी पदभार हाती घेतल्यानंतर बाजार समितीच्या कर्मचारी यांच्या शिवीगाळ प्रश्न असो की इतर, यामुळे कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकऱ्याच्या हिताकडे लक्ष न देण्याऐवजी इतर कारणामुळेच गाजत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यप्रणालीमध्ये 4 ऑक्टोंबर 2025 रोजी घेण्यात आलेली बैठक संपल्यानंतर या बैठकीमधील सर्व विषय हे किमान दुसऱ्या दिवशी इतिवृत्त पूर्ण करणे आवश्यक असताना ते इतिवृत्ताचा संचालकाकडून पंचनामा करेपर्यंत, अर्थात शनिवार 29 नोव्हेंबरपर्यंतही अपूर्णच होते. बाजार समितीच्या 15 संचालकाच्या उपस्थितीत सभापती डॉक्टर संजय रोडगे यांनी 4 ऑक्टोबर रोजी बैठक घेतली होती. सर्व नियम विषयाचे इतिवृत्त दुसऱ्या दिवशी पूर्ण करणे अपेक्षित असताना शनिवार 29 नोव्हेंबरपर्यंत म्हणजे 57 दिवस रेंगाळत ठेवले, ते पूर्ण केलेच नाही. असे असताना नवीन विषय सुरू ठेवणे गैर असताना आणि अधिनियमानुसार 60 दिवसात दुसरी सभा घेणे अनिवार्य असताना तसेच पहिल्या बैठकीचे इतिवृत्त पूर्ण न करता नवीन ठराव घेणे चुकीचे असल्याचे मत संचालक राजेंद्र लहाने यांनी व्यक्त केले.
याबाबत चौकशी करण्यासाठी कार्यालयात प्रभारी सचिव नव्हते, ते कार्यालयाबाहेर होते. तर सभापती डॉक्टर संजय रोडगे हे देखील उपस्थित नव्हते, म्हणून त्यांची प्रतिक्रिया कळू शकली नाही. उभयतापैकी कोणीही मोबाईलवरून केलेल्या संपर्काला प्रतिसाद दिला नाही. दरम्यान अशा प्रकारच्या इतिवृत्ताचा संचालकाकडून पंचनामा करण्याची बाजार समितीच्या इतिहासातील बहुधा ही पहिलीच घटना असेल. बाजार समितीचे संचालक राजेंद्र लहाने यांनी दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
कृषी उत्पन्न बाजार समिती सेलूची सभा, एक संचालक मंडळाची बैठक मागच्या 4/10/2025 रोजी झाली. त्या बैठकीला माझ्या सर्व सह 15 संचालक हजर होते आणि बैठकीचा असा नियम आहे की मीटिंग झाल्यानंतर त्याचा इतिवृत्तांत त्याच दिवशी त्या ठिकाणी सर्व संचालकाला मिळाला पाहिजे. परंतु आज 2 महिने होत आहेत तरीसुद्धा आम्हाला तो इतिवृत्तांत मागच्या मीटिंगचा मिळाला नाही. ह्याकरता आम्ही विचारणा करण्याकरता मी आणि माझ्यासोबत 4 संचालक असे 5 जण आम्ही बाजार समिती इथे गेले असता आम्ही इतिवृत्तांताची मागणी केली असता तिथं जे प्रभारी सचिव होते वाटुरे, त्यांनी सांगितले की आज अजून काही प्रोसिडिंग क्लोज नाही आणि त्याच्यामुळे मी इतिवृत्तांत देऊ शकत नाही. मला असं म्हणायचं आहे 2 महिने होऊनसुद्धा हा इतिवृत्तांत या ठिकाणी क्लोज होत नाही, म्हणजे हे चाललं आहे काय? कारण की ज्याची त्याच दिवशी बैठकीचा इतिवृत्तांत क्लोज होऊन सर्वांना ती परत मिळाली पाहिजे. आणि असे निर्णय बाजार समितीने घेतले म्हणजे ही संस्थेच्या हिताचे नाहीत आणि याच्यावर आमचा आक्षेप होता आणि म्हणून तिथं आम्ही सर्व संचालक आणि मार्केटचे कर्मचारी यांनी आम्ही आज त्या ठिकाणी पंचनामा केलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट प्रशांत ढोले यांना अमूल्य मते देऊन विजयी करा. साईबाबा नागरी बँकेच्या वतीने मान्यवर ग्राहकांना नवीन वर्ष 2026च्या निमित्त हार्दिक शुभेच्छा.